नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ही जी तूर बघताय तुम्ही, तर आताच्या कंडिशनमध्ये शेतकरी मित्रांनो तूर शंभर टक्के फुलोरा अवस्थेमध्ये आहे, म्हणजे शंभर टक्के फुलधारणा झालेली आहे. आणि आता जे येतं कमीत कमी वीस ते पंचवीस टक्के जे फुलं आहे तर त्या ठिकाणी फुलांचं शेंगामध्ये रूपांतर होतं, म्हणजे या ठिकाणी शेंगा अवस्था तूर पिकामध्ये सुरू झालेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये आपल्याला दोन गोष्टी तूर पिकामध्ये करणं तिथं अत्यंत गरजेचे आहे. ते म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा कंडिशनमध्ये पिकाला पाण्याची सक्त गरज असते. जर तुमची काळीची आणि भारीची प्युअर जमीन असेल तर शक्यतो पाणी लागणार नाही, परंतु हलक्या आणि मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर अशा कंडिशनमध्ये तूर पिकाला पाण्याची तिथं सक्त गरज आहे. आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो, आता जे काही फुलांचं शेंगात रूपांतर होतं आहे, म्हणजेच या कंडिशनमध्ये तूर पिकावरती जी काही आळ्या आहे तर आळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त, कारण आता तूर पिकामध्ये आळीला खाण्यासाठी जे तर अन्न उपलब्ध आहे, मग अशा कंडिशनमध्ये आळीचा प्रादुर्भाव तूर पिकामध्ये जास्त होतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला फवारणीचं पण त्या ठिकाणी व्यवस्थापन करून घ्यायचं. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जे काही पाणी द्यायचं आहे तर अशा कंडिशनमध्ये पाणी देण्याचा जो फायदा आहे तो म्हणजेच फुलांची गळ होणार नाही आणि जी काही शेंग आहे तर शेंग लांबणीसाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होईल आणि त्याच्यातले जे काही दाणे आहे त्या दाण्याचं त्या ठिकाणी चांगलं पोषण होईल. तर पाणी शेतकरी मित्रांनो एकतर पाटपाणी तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता किंवा मग ड्रीप असेल तर झाडापासून कमीत कमी एक ते दीड फूट अंतरानं ड्रीपची लाईन आपल्याला बाजूला घ्यायची, झाडाच्या खोडावर पाणी पडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला पाणी द्यायचे. किंवा पाटपाणी देणार असेल तर फट्टी आड फट्टी आपल्याला तिथं दांड करून पाणी द्यायचं आहे, म्हणजे झाडाच्या खोडावर जास्त पाणी जाणार नाही. किंवा तुम्ही पाणी देण्यासाठी दांड वगैरे काढणार असेल तर तो थोडासा झाडापासून अंतरानं काढा, जेणेकरून झाडाचे जे काही मुळं आहे तर ते मुळं आपण ज्यावेळेस दांड काढतो त्यावेळेस ते कटणार नाही. तर अशा पद्धतीनं सर्वप्रथम आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरा महत्त्वाचा मुद्दा असतो तर या कंडिशनमध्ये तूर पिकावरती अळीचा प्रादुर्भाव जास्त होतो, कारण शेंगा ज्यावेळेस लागतात त्यावेळेस अळीला खाण्यासाठी जे तर अन्न तूर पिकावरती असतं आणि त्यावेळेस अळीचा प्रादुर्भाव <coughs> हा तिथं जादा होतो. त्याशिवाय शेतकरी मित्रांनो शेंगा अवस्थेमध्ये जर ढगाळ वातावरण वगैरे आलं किंवा जे काही फुलं आहे तर ती फुलं त्या ठिकाणी गळतात. तर मग अशा कंडिशनमध्ये आपल्याला काही कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची सुद्धा तूर पिकावर फवारणी करून घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो ही जी काही शेंग या ठिकाणी लागते, शेंगा म्हणजे ज्या काही वाद्या शेंगाच्या लागत आहे, तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक आळीनाशक घ्यायचं आहे, त्यासोबत एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत, एवढीच फवारणी करायची. फार जास्त जास्त औषधं आपल्याला किंवा टॉनिक वगैरे अशा काळामध्ये तूर पिकावर आपल्याला घ्यायचं नाही. तर आळीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही इंडोक्झाकार्ब किंवा मिसाईल या दोन्हीपैकी एकच कीटकनाशक घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक फवारणीमध्ये वापरायचं आहे. यामध्ये तुम्ही एकतर रिडोमिल गोल्ड घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, किंवा मग तुम्ही बावीस टीन किंवा साप पावडर याच्यापैकी कोणतंही एक.
अशा पद्धतीनं बुरशीनाशक घ्यायची. आणि मग शेतकरी मित्रांनो, या तुरीतला दाणा, या शेंगातला जो काही दाणा आहे तर याचं पोषण चांगलं होण्यासाठी, दाणा टणक होण्यासाठी, म्हणजे तिथं वजनदार दाणे होण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत फवारणीमध्ये त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर अशा वेळेस तुम्ही एक तर झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास, शेतकरी मित्रांनो पन्नास टक्केपेक्षा जास्त शेंगा अवस्था तूर पिकामध्ये असेल तर झिरो झिरो पन्नास घ्या आणि वीस ते पंचवीस टक्के शेंगा अवस्था तूर पिकामध्ये असेल तर झिरो बावन्न चौतीस घ्या, म्हणजे जेणेकरून उर्वरित जी काही फुलं आहे तर त्या फुलांचं लवकर तिथं शेंगात रूपांतर होईल. आणि पन्नास टक्क्याच्या वरती शेंगा अवस्था असेल तर झिरो झिरो पन्नास घ्या, जेणेकरून त्याच्यातला दाणाच आहे त्या ठिकाणी चांगला पोचला जाईल आणि दाणा टणक होईल. तर अशा पद्धतीनं दोन गोष्टी तूर पिकामध्ये करायच्या आहे, एक तर पाणी व्यवस्थापन आणि दुसरं आहे ते फवारणीचं व्यवस्थापन. सांगितल्याप्रमाणे ह्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो शक्यतो शेवटची एक फवारणी तुम्हाला करायची गरज पडेल किंवा पडणार नाही. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओतली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्याकडे जेवढे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहे तर त्या सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ जो आहे तो शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रियासुद्धा कळवायला विसरू नका.